यांना केलं, त्यामुळे आज या ठिकाणी हा दिवस पाहायला मिळाला आहे. अं, शार्दूल साहेब, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
तसं पाहिलं तर या वसाहतीचा कामराज आणि रमाबाई वसाहत गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासून ह्या वसाहत इथं या ठिकाणी आमची स्थायिक झालेली आहे. या वसाहतीमध्ये शोषित, पीडित, वंचित सर्व समाजाचे लोक राहतात, गुन्ह्या गोविंदाने राहतात. आणि परिस्थिती अशी आहे की मला वाटतं महाराष्ट्राच्या नकाशावरती रमाबाई आणि कामराज नसावा असं आम्हाला असं वाटतंय. दोन हजार सातपासून आमचं हे फेडरेशन काम करत आहे आणि या फेडरेशनच्या माध्यमातून दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब यांनी एस आर एच्या माध्यमातून क्लस्टर टाउनशिप ही कॉलनीचा विकास होईल त्यावेळेला त्यांनी हे डिक्लेअर केलेलं आणि आमच्याकडे तशा प्रकारचं त्यांनी पत्र लेखी दिलं होतं. एक कलेक्टर या ठिकाणी या विभागाला द्यावा म्हणून सांगितलं होतं. परंतु ही कामाला गती देत असताना काही विकासकांनी आणि विकासकांच्या दलाल लोकांनी या चांगल्या कामाला गती आलेली त्यांना पाय खेचण्याचं काम केलं आणि खोट्या दोन हजार सह्या देऊन देशमुख साहेब मुख्यमंत्री यांची दिशाभूल केली आणि या ठिकाणी विकास चांगला आहे आणि या ठिकाणी एस आर एच्या माध्यमातून काम चालू होत आहे आणि आहे प्रगतीपथावर आहे असं खोटं सांगितलं. परंतु इथं एकही ईट रचल्या गेली नाही, एकही असा प्रोजेक्ट असा नव्हता. हे जेव्हा त्यांच्या निदर्शनात आलं आणि त्याच्यानंतर मग आमच्या फेडरेशनच्या माध्यमातून आतापर्यंत जे जे मुख्यमंत्री झाले, गृहनिर्माण मंत्री झाले, अनेक म- मंत्र्यांना महोदयांना आमच्या फेडरेशनच्या माध्यमातून आमच्या फेडरेशनमध्ये जवळजवळ आमच्या त्यावेळेला सत्तावीस सोसायट्या होत्या. त्याच्यामध्ये आमचे पवार साहेब आहे, विलास पवार आहेत, गांगुर्डे साहेब आहेत, मनोज पगारे आहेत, इथं फडतरे आहेत, कांबळे, आत्माराव गुंडाळकर वगैरे इथे सगळे के के पवार आहेत. आणि आम्ही खरं तर आम्ही या पाच सहा लोकांनी के के पवार, का उदय कांबळे, मी शार्दूल गांगुर्डे आणि अशा पाच सहा लोकांनी ही योजना आम्ही बंद केली नाही आहे फेडरेशन आणि आतापर्यंत चालू ठेवलं. परंतु ह्या एस आर एच्या माध्यमातून परमेश्वर कदमने ह्या चंपकलाल वर्धन म्हणून एक विकासक या ठिकाणी आणला आणि त्याच्या माध्यमातून दोन बिल्डिंगचं त्यांनी हे काम केलं. परंतु त्या बिल्डरने देखील त्यांना फसवलं. अजून काही लोक त्यांचे बेघर आहेत, त्यांना घर देखील अजून मिळालेलं नाही आहे आणि त्या माध्यमातून त्यांच्या ह्या एस आर एचं काम कसं होईल म्हणून या वसाहतीचं मला वाटतं भाग्य आहे की या वसाहतीला एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री लाभले आणि त्याच्या माध्यमातून परमेश्वर कदम साहेबांनी त्यांच्या कानी या ठिकाणी हा विषय घातला की रमाबाई कामराजमधील गोरगरीब लोक आहे यांचा विकास झाला पाहिजे, बिल्डर फसवेगिरी करतात, म्हणून शिंदे साहेबांनी एम एम आर डी आणि एस आर एच्या माध्यमातून गव्हर्नमेंटच्याच माध्यमातून हा विकास होईल हे त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी सतरा हजार लोकांचा प्रोजेक्ट या ठिकाणी राबवण्याचं डिक्लेअर केलं. आम्ही गेल्या दीड दोन वर्षापासून कदम साहेबांबरोबर त्यांची टीम आहे, माझ्या फेडरेशनच्या सर्व सगळ्या सोसायट्यांचे पदाधिकारी, आम्ही रात्रीचा दिवस करून या ठिकाणी काम करतोय. सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर पैकी बारा साडेबारा हजार लोकांचा आम्ही जवळजवळ आठ नऊ महिन्यामध्ये पात्रतेचं काम पूर्ण केलं. आणि आज या ठिकाणी जो चांगला दिवस आहे, धम्म परिवर्तन दिवसाच्या औचित्य साधून आम्ही मागच्या एकोणीस तारखेला सह्याद्री अतिथीगृहावरती M M R D S R एचे अधिकारी यांच्या समवेत आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, परमेश्वर कदम आणि माझे काही सहकारी डॉक्टर वगैरे आम्ही त्या ठिकाणी या योजनेसंदर्भात एक मुखाने त्यांच्याकडे मागणी केली. शिंदे साहेबांनी होकार देऊन चौदा तारीख आजचा डिक्लेअर केला आणि आज या पाया भरण्याचं काम झालं. आणि उर्वरित जे सेक्टर एकोणीसचं काम आज इथून पूर्ण पूर्णतः पार पडलंय, बांधकामाला सुरुवात उद्यापासून होणार. तर आता एकवीस एन एकवीसचे राहिलेले लोकांचे पात्रतेचा जो विषय आहे, आम्ही ते पूर्ण पात्र केल्याशिवाय या ठिकाणी चेकच्या माध्यमातून चेक घेणार नाही आणि ते पात्र झाल्यानंतर तेवीसचं काम आम्ही घेणार. एन तेवीसचं झाल्यानंतर आम्ही तीसच्या तीसचं पण काम करणार, इथं कोणाला बेघर करणार नाही असं स्वतः एकनाथराव शिंदेनी सांगितलेलं आहे. आणि परमेश्वर कदम हे सुद्धा सातत्याने सांगत आहे. तरी उद्यापासून माझ्या फेडरेशन आणि कदम साहेब आम्ही एस आर एचा आणि एम एम आर डीच्या अधिकाऱ्याबरोबर लवकरात लवकर मिटिंग घेऊन पुढील कार्यक्रमाची दिशा ठरवू.
हे ही वसाहत एकोणीसशे चौसष्ट पासष्टला बसली. त्यानंतर या महाराष्ट्राला जवळजवळ एकवीस मुख्यमंत्री लाभले, परंतु एकाही मुख्यमंत्र्याने किंवा एकाही खासदाराने, एकाही आमदाराने किंवा एखाद्या नगरसेवकाने असा प्रयत्न केला नाही.
हा
परंतु शिंदे एकनाथ शिंदे साहेब या महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाभले. त्यानंतर त्यांनी परमेश्वर कदमला विचारलं. परमेश्वर कदमने सांगितलं की माझ्या विभागाचा विकास होणार असेल तर मी पक्षांतर करून तुमच्याकडे येईल, नाही तर नाही. आणि त्यानंतर साहेबांनी हे दिला, शब्द दिला की मी मी तुमच्या वसाहतीचा विकास करीन. त्यानंतरच एकनाथ एकनाथ शिंदे साहेबांबरोबर हे काम करू लागले. आणि आज हे मधुर फळ आहे की परमेश्वर कदमने जे प्रयत्न केले त्यांच्यासह आम्हीच प्रयत्न करतोय आणि हा विकास होतोय. आजचं या ठिकाणी जे भूमिपूजन झालं त्याचं हे मधुर फळ आम्हाला मिळालेलं आहे, तेवढं मी सांगू इच्छितो.
ऐका, आज तो व्हिडिओ ना.
हा